तर ऐक ना बाळा, धन्यवाद मला हे तू आठवण करून दिल्याबद्दल की मी बेरोजगार आहे आणि एवढी सुंदर छान कॉमेंट्स केल्याबद्दल. तर खरं सांगू का, मी जरी बेरोजगार असले ना तरी माझं परिवार आणि मी समर्थ आहे मला सांभाळण्यासाठी. सो बेरोजगार असली काय नसली काय काही फरक पडत नाही बरं मला. So thank you so much एवढी सुंदर छान कॉमेंट्स केल्याबद्दल आणि वेट अँड वॉच. बाय. नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा नवीन ब्लॉग आहे, बनवत आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे कालच्या परवाच्या लाईव्हस्ट्रीममध्ये एक पर्सन आले आणि म्हणतात, काय तू बेरोजगार आहेस. तर आपला हा चॅनल पेज आवडला तुम्हाला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. ॲक्च्युली हा रिॲक्शन व्हिडिओ आहे. रिॲक्शन कारण खरंच आहे की तुम्ही जर एखाद्याला चांगलं बोलू शकत नाही तर वाईटही बोलायचं तुम्हाला काही अधिकार नाही. आणि सर्वात गोष्ट पहिली म्हणजे ती की रोजगार आणि बेरोजगार असं काहीच नसतं. प्रत्येकजण कुठे ना कुठे काहीतरी करतच असतो. बेरोजगार म्हणजे काय की सॉरी, रोजगार म्हणजे काय, जो फक्त पैसे कमवतो तोच रोजगार असतो का? नाहीतर बिना जो पैशाचं काम करत असतो तो रोजगारी नसतो का? आणि तुम्हाला असं बोलण्याची मला काहीच गरज नाही की मी बेरोजगारी आहे वगैरे वगैरे. कारण काय आहे ना, मी जरी बेरोजगारी असले तरी मलाच स्वतःला सांभाळायचं आहे आणि माझे फॅमिली मेंबर्स आहेत तेच मला सांभाळणार आहेत. तर तुम्ही तरी मला सांभाळण्यासाठी येणार नाही आहात. तर असे शब्द वापरताना ना थोडंसं विचार करा की जर आपण एखाद्या व्यक्तीला नाही चांगलं बोलू शकत आहे तर आपण आपलं तोंड तरी का खराब करायचं? म्हणजे ह्याच्यावरूनच समजतं की समोरच्या माणसाची काय बुद्धी आहे किंवा काय त्याची भाषा आहे, काय त्याची विचारधारा आहे, काय त्याची मनस्थिती आहे. म्हणजे तुम्ही असं डायरेक्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये येत आहे आणि डायरेक्ट बोलताय बेरोजगार आहे ही वगैरे वगैरे. ID बघून समजलं मला कोण आहे व्यक्ती. ठीक आहे, सध्या तरी मी काही बोलणार नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे कितीही तुम्ही जरी रोजगार कमवत असाल ना, मग ते तुमचं लाखोच्या आसपास असो किंवा करोडोच्या आसपास असो, ते कोणाच्या हातात राहत नाही आणि ते एकदा कमवल्यानंतर ते परत परत कमवावंच लागतं माणसाला. आणि मी जरी बेरोजगारी असली ना असं तुमच्या विचारधारेनुसार, तर एक सांगू का, माझं लग्न झालेलं आहे, म्हणजे काय बोलतो, माझी लाईफ पूर्ण सेटल झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या बेरोजगारीची तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आणि असे शब्द वापरण्याचीही काहीच गरज नाही. विचार करा स्वतःचा आधी, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर बेरोजगार राहिलात ना तर तुम्हाला मुलगीही भेटणार नाही. प्लस तुमचं आयुष्य कोणत्या लेवलला जाईल ना याचा तुम्ही जरासुद्धा विचार करू शकत नाही. सो दुसऱ्याला बोलण्याच्या आधी ना हो. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की तुमच्या खराब कमेंट्सने मी लाईव्ह स्ट्रीम बंद करेन किंवा मी हा चॅनल बंद करेन किंवा बरंच काय काय. नाही नाही, असं काही होणार नाही आहे बरं. तुम्ही कितीही अशा वाईट कमेंट्स करून माझ्या काय बोलतो आपण मनावरती असं काहीच परिणाम होणार नाही तुमच्या कॉमेंट्सचा. कारण की काय आहे ना, माझा जो मी रस्ता निवडलेला आहे ना, तो मी माझ्या मर्जीने निवडलेला आहे. आणि तिथे ह्या अशा काय बोलतो आपण क्षुल्लक गोष्टी आहेत ह्या. ह्या क्षुल्लक गोष्टी जर घेऊन बसली तर मला ज्या थरावरती जिथे जाऊन स्थलांतर करायचं आहे तिथपर्यंत मी पोचणार नाही. सो अशा छोट्या मोठ्या गोष्टींना मी घाबरत नाही, पण मला उत्तर देणंही योग्य वाटतं, कारण की मला सांभाळणारे आहेत ते माझे फॅमिली मेंबर्स आहेत किंवा मी स्वतः आहे, तुम्ही नाही. सो तुम्ही ह्या बोलताना नक्की विचार करा आणि प्लीज मला बोलला आहात ठीक आहे, इतर कोणाला बोलवून त्यांची मनं दुखवू नका. कारण काय आहे ना, एका स्त्रीचं मन दुखावणं ही खूप सर्वात मोठी त्या व्यक्तीची चुकी असते. कारण ती जर तुम्हाला काही उलटंसुलटं बोलते आणि जर तुम्ही बोलताय तर ठीक आहे, पण ती तुम्हाला काही उलटंसुलटं बोलत नाही आहे आणि तर तुम्ही येऊन डायरेक्ट असं बोलताय तर ही सर्वात मोठी तुमची चुकी आहे. तर प्लीज ठीक आहे, मला तुम्ही कमेंट्स केलेले आहे, पण बाकीच्या इतर कोणत्याही व्यक्तीला करू नका, एवढी तुम्हाला मी हात जोडून विनंती करेन. तर ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत tata, bye bye, take care everyone, thank you so much.